संभाळलं आहे, त्याच्याबद्दल आपण कसे?
नाही, आज माझ्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे दोन खाती माझ्या मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहेत. त्यानुसार मी आजच सकाळी पदभार स्वीकारला आणि ज्या अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत मंत्री म्हणून, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी माझ्या कामातून करेन.
पक्षाकडून इतकी मोठी जिम्मेदारी आपल्या खांद्यावर ठेवली आहे, त्याच्याबद्दल आपण
मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून समाधान आहे, पण त्याचबरोबर जबाबदारीची जाणीव पण आहे. शेवटी अशा मोठ्या दोन खात्यांची जबाबदारी दिल्यानंतर ज्या पक्षप्रमुखा पक्ष नेतृत्वाचा जो काही विचार आहे, आमची जी विचारधारा आहे ती तळागाळात पोचवण्याच्यासाठी जे काही मार्गदर्शन पक्षाच्या प्रमुखांकडून मला भेटेल त्यानुसार काम होईल.
इतकी मोठी जिम्मेदारी आहे, कसं पार पडणार?
शेवटी बंदरे आणि मत्स्य हे कोकणाच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून दोन महत्त्वाची क्षेत्र आहेत. त्याच्या आधारे महाराष्ट्राच्या विकासाचा एकंदरीत दृष्टिकोन किंवा एकंदरीत मार्ग त्याच्या त्या माध्यमातून जाऊ शकतो, आर्थिक विकास होऊ शकतो. तर म्हणून दोन मोठी ब खाती असल्यामुळे त्या दिशेने वाटचाल करू.